हे काय तुझं घर आहे? किती वाजले? ही काय झोपायची वेळ आहे का? इकडे चहासाठी सगळे वाट बघत आहेत. दाराबाहेर सासूबाईंचा आवाज ऐकून समिधा धडपडून उठून बसली. घड्याळाकडे बघितले तर सायंकाळचे 4:45 वाजले होते. ती पटकन उठली, साडी नीट केली, चेहऱ्यावर पाणी मारले, केस बांधले आणि बाहेर आली. एवढा वेळ लोळत पडायला हे तुझं घर आहे का? सासूबाई तिच्याकडे रागाने बघत बोलल्या. ती खाली मान घालून किचनमध्ये गेली. गॅसवर चहाचं भांडं ठेवले. चहापत्ती साखर टाकली. अद्रक कुटून टाकलं. साडी घालायची सवय नसल्यामुळे खूप गैरसोय व्हायची. शिवाय उन्हाळा असल्यामुळे तर जीव घाबरून यायचा. पण इलाज नव्हता. समोरच्या हॉलमधल्या कूलरमध्ये सासू सासरे, नणंद दीर आणि सासूबाईंचे मामा मामी गप्पा करत बसले होते. चहा झाल्यावर तिने सगळ्यांना चहा नेऊन दिला. कोणाला पाणी, कोणाला बिस्किट तर कोणाला चिवडा नेऊन दिला. स्वतःचा कप घेऊन ती आपल्या खोलीत आली. लग्नाला जेमतेम 2.5 महिने होत आले होते, पण अजूनपर्यंत तिला घरच्या लोकांनी आपले मानले नव्हते. समिधाने विनीतचं सगळं पाहून देखून लग्न केलेलं. समिधाच्या घरची परिस्थिती जेमतेमच. 2 बहिणी आणि एक भाऊ. समिधा थोरली. घराजवळच्या शाळेत शिक्षिका होती. भावंडात मोठी म्हणून लवकर लग्न करायचे अशी नातेवाईकांची कुजबूज, त्यात विनीतचं स्थळ स्वतःहून चालून आल्यामुळे चटमागणी पटव्यवहार होऊन ती सासरी आली. विनीत मार्केटिंगमध्ये असल्यामुळे तो सतत फिरतीवर राहायचा. तिला सोबत घेऊन त्याला जाता येत नसे. तिची शाळा दुपारची असल्यामुळे ती सकाळचं सगळं आवरून जात असे. शाळेत जायला तिला पाऊण तास लागायचा. लग्न झाल्यानंतर दोघं उटीला फिरून आले. तेवढेच 6-7 दिवस तिला त्याची पूर्ण वेळ साथ मिळाली. तिथून आल्यानंतर मात्र तो सकाळी लवकर ऑफिसला निघून जायचा आणि सायंकाळी 7च्या सुमारास घरी यायचा. सकाळी नाश्ता, जेवण, डबे बनवण्याची घाई, सायंकाळी शाळेतून आल्यावर परत स्वयंपाक करण्यात ती गुंतली राहायची. सगळं आवरून तिला रूममध्ये यायला 10, 10:30 वाजायचे. विनीत पण थकलेला असायचा. काही वेळ गप्पा करून ते झोपी जात. तिला खूप वाटायचे की आपण त्याच्यासोबत सायंकाळी फिरायला जावे, त्याच्याशी मनसोक्त गप्पा माराव्या. एकमेकांना समजून घेण्यासाठी एकमेकांसोबत वेळ घालवणे गरजेचे असते. फक्त रविवारी काय ते बाहेर फिरायला जात. सासरी सासू सासरे, लहान दीर व नणंद होते. लग्न झाल्यानंतर सासूबाईंनी तर स्वयंपाकापासून फारकतच घेतली. दीर नणंद दिवसभर बाहेर असायचे. घरी असले तरी तिला कोणी मदत करायला पुढे यायचे नाहीत. झाडू पोछा आणि भांड्याला बाई होती, पण नाश्ता स्वयंपाक तिलाच बघावे लागत असे.
आज रविवार, सुट्टीचा दिवस. विनीत बाहेरगावी गेलेला होता. रात्री सासूबाईंचे मामा मामी आल्यामुळे सकाळी काम जरा जास्तच निघाली. दुपारी 3:30ला तिने जेवण केलं. जेवल्यानंतर थोडा वेळ पडावे म्हणून झोपली तर ती सासूबाईंच्या आवाजानेच उठली. ती सगळ्यांनाच सगळं करायची, पण जरा कुठे काही चुकलं तर एक ठराविक टोमणा सासूबाई मारायच्या. हे काही तुझं घर नाही वाटेल तसे वागायला. सुरुवाती सुरुवातीला वाईट वाटायचे की आपलं घर कोणतं. आईबाबाकडे होती तर ते म्हणायचे की हे तुझं घर नाही. आता लग्नानंतर सासूबाई म्हणतात की हे घर तुझं नाही. तिला प्रश्न पडायचा, मग आपलं घर कोणतं? कधी कधी विनीतला सांगावं वाटायचं, पण मिळालेला थोडासा वेळ उगाच टेन्शनमध्ये का घालवायचा म्हणून ती त्याला सांगत नसे. दिवस आपल्या लयीत जात होते. सुरुवातीला समिधाने पडती बाजू घेतली असल्याने सगळे तिला प्रत्येक कामासाठी गृहीत धरू लागले. हळूहळू तिच्यावर कामाचा बोजा वाढू लागला. सगळे छोट्या छोट्या गरजांसाठी तिच्यावर विसंबून राहू लागले. घरचं शाळेचं बघताना जीव मेटाकुटीला यायचा तिचा. पण आज ना उद्या आपल्याला समजून घेतील या आशेवर ती होती. सायंकाळच्या जेवणात तिने सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे सगळं केलं. सगळ्यांना तिने जेवण वाढलं. मामा मामींना आग्रह करून करून वाढले. सगळ्यांचे जेवण आटोपल्यावर ती जेवायला बसली. एक पोळी, थोडासा भात, वरण वाचलं होतं. भाजी संपलेली होती. चला, आपल्याला जरी वाचली नाही तरी सगळ्यांना भाजी पुरली, मनातल्या मनात म्हणत तिने स्वतःचं जेवण आटोपले. किचन आवरून ती बाहेर आली. अजून स्वयंपाक बरोबर बनवता येत नाही. मामीचे शब्द कानावर पडले. काय करणार, झोपण्यापासून फुरसत मिळाली तर शिकेल ना, सासूबाई बोलल्या. ती आपल्या खोलीत जाणार तर सासूबाईंनी आवाज दिला, उद्याला सुट्टी घे शाळेला. शाळेत वार्षिक परीक्षा सुरू आहे, त्यामुळे सुट्टी घेता येणार नाही. घरी पाहुणे आले तर सुट्टी नको घ्यायला. आई, नाही जमणार हो, परीक्षा पेपर तपासणीची कामं आहेत. मी सकाळी सगळं करून जाईल. काही पाहुण्यांची सरबराई नाही की काही नाही, खोचकपणे सासूबाई बोलल्या. ती चुपचाप आपल्या खोलीत आली. लग्नासाठी तिने महिन्याभराची सुट्टी घेतली होती. त्यानंतरही चारदा तिने अशाच सुट्ट्या घेतल्या होत्या. पण सध्या परीक्षा सुरू असल्यामुळे सुट्टी घेणे जमणार नव्हते. ती किती निष्काळजी आहे, मोठ्यांचा आदर करत नाही यावर दोघींमध्ये कात्याकूट झाली असेल हे ती जाणून होती. सकाळी लवकर उठून सगळा स्वयंपाक आटोपून ती शाळेत निघून गेली. आजकाल तिला घरापेक्षा शाळाच जास्त आवडायला लागली होती. काम इथेही असतात, पण इथे कामाचं कौतुक होतं जे घरी कधीच होत नाही. नशीब आपलं म्हणून गप्प बसली. यावेळी विनीतला दौऱ्यावरून यायला उशीर झाला. तब्बल 32 दिवसानंतर तो आला.
लग्नानंतर विनीतची वाट बघत दिवस दिवस ती मोजत बसायची. यावेळी विनीत तिच्यासाठी दोन ड्रेस आणि दोन साड्या घेऊन आला होता. फक्त बायकोसाठीच आणले का रे कपडे? आईला सांगितले तशी आई बोलली. अगं मागे तुझ्या आणि छबीसाठी आणले होते कपडे तर रंग आणि टेक्स्चर वरून मला तुम्ही दोघींनी किती सुनावले होते, म्हणून यावेळी नाही आणले. आपण इथूनच घेऊया तुमच्या आवडीचे कपडे. आई काही बोलली नाही. बहीण मात्र रुसून निघून गेली. विनीत यावेळी चांगला 15-20 दिवस मुक्कामाने राहिला. रोज सायंकाळी तो तिला शाळेत घ्यायला यायचा. दोघे सोबत घरी यायचे. घरी येताना तिच्या केसात गजरा माळलेला असायचा. जेवल्यानंतर दोघे फिरायला जायचे. एकदा त्याने तिला शाळेतूनच पिक्चर बघायला नेले. घरी फोन करून आईला सांगितले. पिक्चर बघून आल्यावर रात्री तर आई काही बोलली नाही. दुसऱ्या दिवशी रविवार होता. समिधाला उठायला उशीर झाला आणि बस. हे काय तुझं घर आहे का मनात येईल तेव्हा उठायला पासून सुरू झालेली गाडी तिचा सगळा उद्धार करूनच थांबली. समिधाने शब्दही न बोलता मुकाट्याने उपमा बनवला. सगळ्यांना नेऊन दिला. नंदेने तर उपमा बघूनच तोंड वाकडं केलं तर दिराने धुसफूस करत खाल्ला. तरी बरं झाले सासूबाईंनीच उपमा बनविण्याचे सांगितले होते. विनीत सकाळी 11 वाजता उठला. आंघोळ वगैरे करून त्याने नाश्ता केला. आई, आज रवीने आम्हाला जेवायला बोलवले आहे. मी सांगायचेच विसरलो. हो का? जायच्या अगोदर तुझ्या बायकोला स्वयंपाक करून जा म्हणावं. कालसारखी आमचे हाल नको व्हायला. अगं ती स्वयंपाक करत बसली तर उशीर होईल जायला. स्वयंपाक छबीला सांग करायला. दादा, उद्या माझे सबमिशन आहे, मला जमणार नाही. छबीने स्पष्टपणे सांगितले. आई, मग तू करून घे गं स्वयंपाक. माझे गुडघे दुखतात उभे राहिले की. ठीक आहे, मी बाहेरून मागवून देतो. बाहेर जेवलेलं मला चालत नाही. आई बोलली. अगं मागे आपण बाहेर जेवायला गेलो होतो तेव्हा तर काही बोलली नव्हतीस तू. तू माझे जेवण काढतोस का? आईचा स्वर चढला होता. तो तिच्याकडे बघतच राहिला. आपण पुढे काही बोललो तर आई अर्थाचा अनर्थ करेल हे त्याला ठाऊक होतं. तो उठून आपल्या रूममध्ये आला. समिधाने तोवर भरभर कुकर लावला, पीठ मळलं आणि अंडे उकळायला ठेवले. मिक्सर वर मसाला वाटायला घेतला. समी, विनीतने आवाज दिला. अर्धा तास द्या, मी आवरते पटकन. त्याच्याकडे बघत ती बोलली. ठीक आहे म्हणत तो गेला. तिने पटपट स्वयंपाक केला आणि खोलीत आली. ती पूर्णपणे घामाने भिजली होती. ती लगेच आंघोळीला गेली. अर्ध्या तासात तयार झाली. विनीत तिच्या कामाचा वेग बघून हरकून गेला. कुठलीही तक्रार न करता समिधा सगळी कामं करते, पण आपल्या परिवारातील सदस्य ना तिची मदत करत ना तिचं कौतुक करत. उलट सगळं करूनही तिलाच नावं बोटं ठेवतात.
त्याला मनात कुठेतरी खटकले. 20 दिवसानंतर तो परत गेला. विनीत गेला त्या रात्री समिधाला ताप भरला. रात्री तिने गोळी घेतली, पण ताप काही उतरला नाही. सकाळी ती झोपूनच राहिली. तर घरात गोंधळ माजला. एरवी लवकर उठणारी आज का बरं उठली नाही याची साधी चौकशी तर कोणी केली नाही. पण तिला ऐकू जाईल असे खोचक टोमणे सासूबाईंनी मारले. नंदेने तर कहरच केला. ती बोलली, आई, दादा गेला रे गेला की वहिनीचे नाटक सुरू होते बघ. हो ना, सकाळचे 9 वाजलेत, अजून नाश्ता चहा झाला नाही. बाईसाहेब झोपूनच आहेत. समिधाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. तिला आईची आठवण आली. आपल्या चेहऱ्यावरून आई ओळखायची ती तब्येत बरी नाही ते. शेवटी नणंद खोलीत आली. तिचा चेहरा बघून ती थबकली, पण शब्दानेही तिला विचारले नाही की वहिनी काय झाले, डॉक्टरकडे चलते का? आल्या पावली ती बाहेर चालली गेली. नंतर बाहेरचा गोंधळ थांबला. समिधाने ब्रश केला, पाणी प्यायली आणि तशीच झोपून राहिली. दुपारी 1च्या सुमारास राधा आली तेव्हा तिला 2 पोळ्या करून मागितल्या आणि दुधासोबत खाल्ल्या. मागे नंदेला बरं नव्हतं तेव्हा तिला जे पाहिजे ते करून खाऊ घातले. सासूबाईंचं पोट खराब झाले होते तेव्हा दिवसभर ORSचे पाणी, औषधं, मऊसूत खिचडी बनवून दिली होती. आज आपण आजारी पडलो तर? तिच्या डोळ्यात पाणी आले. रात्री ती स्वतःसाठी खिचडी बनवायला किचनमध्ये गेली. तिथे छबी आणि सासूबाई स्वयंपाक करत होत्या. तिला बघून सासूबाई बोलल्या, भाजीकडे लक्ष ठेव आणि पोळ्या टाकून दे. आई, मला बरं नाही वाटत आहे. मग इथे कशाला आलीस? माझ्यासाठी थोडी खिचडी टाकता का? हे काय तुझं घर आहे का ऑर्डर द्यायला? सासूबाई चिडून बोलल्या. माझी तब्येत बरी नाही म्हणून म्हटले मी. असू द्या, माझी मी बनवून घेईल. समिधा आपापल्या खोलीत गेली. मागून सासूबाईंची चिडचिड तिच्या कानावर पडली. ती आपल्या खोलीत आली. त्या रात्री ती उपाशीच झोपली. सकाळी उठली. आज थोडं बरं वाटत होतं. किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी दूध गरम केलं. 2 पोळ्या टाकल्या. दूध पोळी खाऊन तयार करून ती शाळेला जायला निघाली. नाश्ता नाही, स्वयंपाक नाही आणि बाई चालली शाळेला. हे काय तुझं घर नाही मनात येईल तसे वागायला. सासूबाईंनी मागून टोकले. आई बरोबर बोलतात तुम्ही. हे काही माझं घर नाही, कारण माझं घर असतं तर आजारी असताना मी काल उपाशी झोपली नसती. हे माझं घर असतं ना तर जशी मी तुमच्या आजारपणात काळजी घेतली तशीच काळजी तुम्ही माझी घेतली असती. पण इथे कोणालाच माझी जराही काळजी नाही हे मला कळून चुकले आहे. हे तुमचं घर आहे. यानंतर तुम्हाला जे वाटतं तसं वाटतं करा. मला काही एक सांगायची गरज नाही. मग तुला कशाला लग्न करून आणले? तुम्ही मुलाचे लग्न करून त्याच्यासाठी बायको आणली आहे, घरकाम करणारी मोलकरीण नाही. एक जळजळीत नजर सगळ्यांवर टाकून ती शाळेला निघून गेली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.